नमस्कार शेतकरी बांधवांनो, Bagayatdaar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपलं काम चालू आहे अशा पद्धतीने शेणखतामध्ये युरिया आणि सुपर गोळी मिक्स करतोय. त्याचं कारण म्हणजे अशा पद्धतीने शेणखत ओलसर व चिकट पद्धतीने असल्यामुळे त्याच्यामुळे झाड ते चांगलं अपटेक करून घेत नाही. पूर्णपणे कुजलेल्या नसलेल्या खतामध्ये ते झाड अपटेक करत नाही व त्या शेणखत टाकलेला आपल्याला पाहिजे तसा फायदा मिळत नाही. फायदा मिळतो पण तो लवकर मिळत नाही. त्यासाठी आपण अशा पद्धतीने सुपर गोळी व युरिया या शेणखतामध्ये मिक्स करतोय. अशा पद्धतीने सर्व खतावर पसरून घेतलाय युरिया आणि सुपर गोळी. टोटल आपल्या 100 ट्रेलर खत आहे, त्यामध्ये आपण 100 पोती सुपर गोळी व 20 पोती युरिया असा मिक्स केलेला आहे. त्यानंतर आपण हा खत पूर्णपणे JCBच्या साहाय्याने पूर्णपणे हलवून घेऊन त्याचे ढीग मारून ठेवणार आहे. हा खत घालायला कमीत कमी 3 महिने टाइम आहे. त्या 3 महिन्यामध्ये ह्या खतामध्ये पूर्णपणे पोकळी निर्माण होते. एका महिन्यानंतर आपण ह्यामध्ये गांडूळ खत पण मिक्स करणार आहे व त्यामध्ये स्लरी पण वतणार आहे खतामध्ये, शेणखतामध्ये. नंतर ते पण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे. जेवढं शेणखतामध्ये आपण बागेला घालेल, चांगल्या पद्धतीने भरपूर घालाल, तेवढंच चांगलं झाड बेनिफिट देते. तुम्हाला जास्त खर्च करायची गरज पडणार नाही. तुम्ही जेवढा शेणखत घालाल तेवढा चांगला फायदा मिळतोय. तसेच आपण मागं जसं पुढं मिसळाय चालू आहे तसं पाठीमागं JCB साहाय्याने पूर्ण खत असा मिक्स करून घ्यायला पण चालू केलं. मित्रांनो, जेवढं चांगलं शेणखत भुसभुशीत असेल तेवढाच चांगला फायदा पण आपल्याला मिळतोय. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. यामध्ये तुमच्या सर्वांची साथ मिळेल हीच अपेक्षा. धन्यवाद.